रामकृष्ण हरी माऊली. संत तुकाराम महाराज पालखी दौंड तालुक्यामध्ये आज यवत या ठिकाणी आहे मुक्कामी. तर वारकऱ्यांच्या आता यायला सुरुवात झालेली आहे. वारकरी गाड्या वगैरे येत आहेत आज. आता यवत आज जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या आज दौंड तालुक्यामध्ये स्वागत आहे सर्वांचं. यवत या ठिकाणी आज पालखी आहे दौंड तालुक्यात. चला, आज मस्तपैकी आज आता भक्तिमय वातावरण आहे आमच्या यवत गावामध्ये, मस्तपैकी छान. आणि वारकरी तुम्हाला आम्ही दाखवायचा प्रयत्न करूया. चला, बऱ्यापैकी लोणी काळभोरवरून आता पालखी चालू झालेली आहे. दुपारी साधारणतः दोन ते अडीचच्या दरम्यान उरळी कांचन या ठिकाणी पालखी आहे. तर दोन ते अडीच नंतर साधारणतः तीन वाजता आपल्या इथे बोरी फाटावरती इथं दौंड तालुक्याच्या वतीने स्वागत केलं जातं. तर जवळपास आता काय म्हणतात त्याला, पब्लिक भरपूर आहे, येत राहत आहे पब्लिक. तर बरेचसे सुप्रियाताई सुळे वगैरे ताई येणार आहेत खासदार, त्यांच्या वतीने स्वागत होणार आहे. आता आम्ही आहे बोरे फाट्यावरती. हे बघा, रामकृष्ण हरी माऊली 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 रामकृष्ण हरी. पब्लिक येत राहते आता. नाम तुझे घेत देव होई समाधान. सगळे वारकरी कीर्तनामध्ये दंग झालेले आहेत, एकदम मस्त, एकदम छान.
पालखी सोहळा. जय हरी माऊली, जय हरी.
वारी आहे.
पंढरीची वारी.
तुम्ही पंढरपूर पंढरीच्या वारीला चाललात का पंढरपूरच्या वारीला चाललात?
पंढरपूरच्या वारी. देवावरून निघालो
देहूवरून निघाला. तुम्ही पंढरीची वारी आणि पालखीची वारी याच्यातला फरक सांगाल का? तुमचं गाव कुठलं?
ओम परांडा.
ओमपरांडा.
दावडी लेमगाव.
शिक्रापूर. तुमचे किती लोक आहेत दिंडीमध्ये?
तीनशे लोक.
तीनशे लोक आहेत दिंडी. काय नाव आहे दिंडीचं?
दिंडीचं, दिंडीचं.
बापूसाहेब दिंडी मंडळ.
ओमपरांडा.
नाही नाही, दावडी.
दावडी. जय हरी, जय हरी माऊली.
जय हरी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील हे वारकरी बांधव भेटले. जय हरी माऊली. कोणती दिंडी आहे तुमची?
बापूसाहेब दिंडी मंडळ दावडी.
किती आहे दिंडी नंबर?
एकशे सेहेचाळीस.
एकशे शेहेचाळीस दिंडी नंबर मध्ये हे सर्व वारकरी संप्रदायातील भाविक लोक आहेत आणि देहू ते पंढरपूर या वारीला चाललेले आहेत. बरोबर. ओके, ओके. जय हरी, जय हरी. जय हरी माऊली, जय हरी. जय हरी.
जय हरी माऊली.
सुखाची वारी होऊ द्या.
सुखाची वारी होऊ द्या.
जय हरी, जय हरी. आषाढी वारी करताय का पंढरीची करताय? आषाढी वारी आणि पंढरीच्या वारीमध्ये फरक आहे. आता कोणची वारी करताय? जय हरी, जय हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये जगद्गुरु संत पालखी सोहळ्यामध्ये जय हरी माऊली.
विचारा, विचारा.
बरी आहे का वारी? कस काय चालली? बरं वाटतंय का?
चला तुम्ही पण.
चला चला, आम्ही तुमच्या बरोबरच आहे. चला चला.
चला चला. जय हरी माऊली, जय हरी.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दौंड तालुक्यामध्ये प्रवेश करत आहे आणि आज आपण पुणे आणि फाटा या ठिकाणी सर्व वारकऱ्यांचे स्वागत करत आहोत. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दौंड तालुक्या
दौंड तालुक्यामध्ये आगमन.
जय हरी माऊली.
जय हरी.
ह्यांची घ्या जरा. जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. जय हरी. माऊली माऊली.